नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या आठ दिवसापासून इंडियन इक्विटी मार्केटमध्ये खूप जोरदार तेजी सुरू आहे. आज देखील मार्केटमध्ये छप्पर फाडके रॅली जी आहे ती स्क्रीनवर येताना दिसून आले. निफ्टी इंडेक्समध्ये तब्बल दोनशे त्र्याहत्तर अंकांची तेजी आहे. फायनली निफ्टी इंडेक्स चोवीस हजार शंभरच्या वरती क्लोज झालाय. दुसऱ्या बाजूला सेन्सेक्स देखील एकोणऐंशी हजार चारशेच्या वरती आलाय. निफ्टी फाईव्ह हंड्रेड इंडेक्स देखील बावीस हजाराच्या वरती आलाय. सर्वात कमाल मार्केटमध्ये जर सध्या कोण करत असेल तर तो बँक निफ्टी इंडेक्स आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटमध्ये जी तेजी आहे ही खूप जोरदार तेजी सुरू आहे आणि ही लॉंग टर्म मध्ये एक सस्टेनेबल तेजी मे बी पॉसिबल बनू शकते का, असा एक प्रश्न गुंतवणूकदारांच्या मनामध्ये आहे. पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वी जर मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असाल तर साधारणतः निफ्टी इंडेक्समध्ये सात एप्रिलला एक खूप मोठा क्रॅकडाऊन झाला. ग्लोबल क्यूजमुळे मार्केट प्रचंड मोठं गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन ज्या दिवशी झालं त्याच दिवशी गुंतवणूकदार दोन भागामध्ये विभागले गेले. एका गुंतवणूकदाराला वाटत होतं की आता मार्केट याच्या खाली जाणार नाहीये, इथंच मार्केटचा बॉटम बनणार. काही इन्व्हेस्टरनं या ठिकाणी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचा प्लॅन केला, विशेषतः म्युच्युअल फंड गुंतवणूक असेल, ईटीएफ गुंतवणूक असेल. आणि दुसऱ्या बाजूला हा काय ग्लोबल सिनारिओ सुरू होता, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या ज्या काही उलाढाली सुरू होत्या यामुळे एक गुंतवणूक वर्ग असा होता हा मार्केटमध्ये घाबरला, पॅनिक झाला आणि त्यांनी मार्केटमधून स्वतःच्या एस आय पी बंद केल्या. विशेषतः या महिन्याचा पर्यंत जरी डेटा बघितला तर जवळपास शंभर टक्क्यापेक्षा जास्त एस आय पी ज्या आहेत त्या बंद झालेत. पाठीमागच्या महिन्यामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. मित्रांनो, हे गुंतवणूकदार जे आहेत जे एस आय पी बंद करत आहेत, मार्केटमधून एक्झिट करत आहेत, हे कोण आहेत? तर हे गुंतवणूकदार असे गुंतवणूकदार आहेत जे पाठीमागच्या चार पाच वर्षामध्ये मार्केटमध्ये आले. मार्केटमध्ये तर आले, कशासाठी आले? किंवा पुढल्या पंधरा वर्षामध्ये, पुढल्या वीस वर्षामध्ये, पुढल्या तीस वर्षामध्ये आपल्याला एक मोठी वेल्थ क्रिएट करायची आहे, आपली स्वप्न पूर्ण करायची आहेत, आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं आहे, असे टार्गेट घेऊन आले. पण मित्रांनो, मार्केटमध्ये एकच पॅनिक तयार झाला आणि त्यानंतर त्यांनी जे रचलेले मनसुबे होते, जे प्लॅन होते, जे भविष्याचे स्वप्न बघितले होते, या सर्वांची राख रांगोळी करण्याचं काम कोणी केलं तर डोनाल्ड ट्रम्पने केलं. आणि याच पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांना देखील समजलं नाही ना ह्या मार्केटमध्ये काय करायला पाहिजे. आणि मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी सात एप्रिल रोजी ह्या मार्केटमधून एक्झिट करायचा प्रयत्न केला त्या गुंतवणूकदारांना आज अक्षरशः डोकं आपटून घ्यायची वेळ आली आहे. सात एप्रिलला निफ्टी इंडेक्स ओपन झाला होता एकवीस हजार सातशे सत्तावन्नला आणि आज मित्रांनो एकवीस एप्रिलला निफ्टी इंडेक्स क्लोज झालाय चोवीस हजार शंभर. म्हणजे या दरम्यान मार्केटमध्ये तब्बल सोळा दिवसामध्ये ऍक्च्युली ट्रेडिंग सेशन जर बघायचं झालं तर आठच ट्रेडिंग सेशन आहेत. या आठ ट्रेडिंग सेशन मध्ये मार्केटमध्ये तब्बल साडे दहा टक्क्याची जोरदार रॅली जी आहे ती तुम्हाला आलेली दिसून येते. मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर नेऊन काही शॉकिंग डेटा दाखवतो, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्या मार्केटमध्ये लॉंग टर्म मध्ये टिकून राहणं किती गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघत असाल तर निफ्टी इंडेक्समध्ये एक जोरदार तेजी आली. आता ही जी जोरदार तेजी आली आहे ना, याचा आपल्याला जास्त विचार करायचा नाही. मार्केटनं बॉटम बनवला का मार्केट आता ऑल टाइम हाय तयार करणार. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक shocking data as a investor म्हणून तुमच्यासोबत शेअर करतोय. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करत असता, तुमचा इन्व्हेस्टमेंटचा टाइम फ्रेम ज्या वेळेला पंधरा वर्ष, वीस वर्ष किंवा तीस वर्ष असतो आणि हा टाइम फ्रेम ज्या वेळेला तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा तुमच्या रिटायरमेंटसाठी तयार केलेला असतो, ओके, किंवा तुम्हाला तुमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करायचे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हे स्वप्न पूर्ण करायसाठी तुम्ही काय करणार आहे, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहात. आणि ही इन्व्हेस्टमेंट मित्रांनो ऑलवेज लॉंग टर्मला असते. आणि ह्या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये असे जे चढ उतार येतात ना, ह्या चढ उताराला आपण बिलकुल घाबरायचं नसतं. आणि ज्या गुंतवणूकदारांनी अशा प्रचंड मोठ्या पॅनिकमध्ये स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट क्लोज केल्या, त्यांचं पुढे जाऊन नेमकं काय होतं, त्यांच्या वेल्थ क्रिएशनवरती ह्याचा काय इम्पॅक्ट होतो, हे समजून घेणं देखील खूप गरजेचं आहे. कारण का मार्केटमध्ये हा जो प्रचंड मोठा डाऊनफॉल पाठीमागच्या काही महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी आलेला दिसतोय आणि त्यानंतर या ठिकाणी मार्केटमध्ये एक शार्प रिकव्हरी येते. मित्रांनो, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना जर मार्केटमधले दहा बेस्ट ट्रेडिंग दिवस जर मिस केले तर तुमच्या गुंतवणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, विशेषतः तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर असाल. मित्रांनो, तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. हे एक्झाम्पल रिअल एक्झाम्पल आहे. तुम्ही हे एक्झाम्पल पाठीमागच्या तीस वर्षाच्या डेटावरती कधीही जाऊन काय करू शकता, चेक करू शकता. मित्रांनो, असं गृहीत धरा तुमची मार्केटमध्ये दहा हजार रुपयाची काय सुरू आहे, एस आय पी सुरू आहे आणि ही एस आय पी तुम्ही केली आहे वीस वर्षासाठी. तर मित्रांनो, साधारणतः तुमची मार्केटमध्ये वीस वर्षामध्ये दहा हजारानं साधारणतः चोवीस लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती या ठिकाणी होईल. आणि यावरती तुम्ही फक्त बारा टक्के रिटर्न जरी कन्सिडर केले तर वीस वर्षामध्ये तुमची दहा हजाराची एस आय पी तुम्हाला जवळपास एक कोटी वीस लाखापर्यंत फंड तयार करून देते. पण मित्रांनो, असे मार्केटमध्ये जे डाऊनफॉल येतात, मार्केटमध्ये युद्धाची परिस्थिती तयार होते, दोन हजार एकोणीस वीस सारख्या कोविडची कंडिशन तयार होते किंवा प्रचंड मोठ्या प्रमाणात रशिया युक्रेन असेल, त्याचबरोबर इस्रायल पॅलेस्टाईनचं युद्ध असेल किंवा कुठल्याही दोन देशादरम्यान सुरू झालेलं युद्ध असेल, यामुळे मार्केटमध्ये पॅनिक तयार होतं किंवा काही जिओपॉलिटिकल टेन्शनमुळे देखील मार्केटमध्ये टेन्शन तयार होतं. आणि अशा कंडिशनला इन्व्हेस्टरनं जर टेन्शन घेतलं, तो जर पॅनिक झाला आणि तो जर घाबरला तर तो डेफिनेटली एक इन्व्हेस्टर काय करतो या ठिकाणी घाबरतो आणि स्वतःची इन्व्हेस्टमेंट मार्केटमधून काढून घेतो. आणि ज्यावेळेला तो इन्व्हेस्टमेंट काढून घेतो या दरम्यान काही बेस्ट ट्रेडिंग सेशन काय झालेले असतात, तयार झालेले असतात आणि या ठिकाणी जबरदस्त रॅली देखील आलेली असते. आणि ही रॅली एक्झॅक्ट इन्व्हेस्टर काय करतो या ठिकाणी मिस करतो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ज्यावेळेला अशा या रॅली महत्वाच्या ज्या असतात, जसे की या ठिकाणची रॅली इन्व्हेस्टरनं मिस केली असेल, या ठिकाणची रॅली इन्व्हेस्टरनं मिस केली असेल किंवा या ठिकाणची रॅली मार्केटमधली इन्व्हेस्टरनं मिस केली असेल किंवा एखाद्या लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तुम्ही आणि पाठीमागच्या या महिन्यामध्ये एस आय पी तुम्ही बंद केलं, विशेषतः आपल्या देशाचा जर एस आय पीचा डेटा बघितला तर जवळपास एकशे तीन टक्क्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टरनी एस आय पी पाठीमागच्या दोन महिन्यात बंद केला. म्हणजे ह्या इन्व्हेस्टरने ही दहा टक्क्याची रॅली काय केली या मार्केटमध्ये मिस केली. का मिस केली रॅली? कारण तो घाबरला, त्याला मार्केटवरती कन्व्हिक्शन नव्हतं आणि तो बाहेर पडला.
असे जे इन्व्हेस्टर मार्केटमधून बाहेर पडतात ना, त्यांचं काय होतं पुढे जाऊन? मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी दहा बेस्ट ट्रेडिंग सेशन जर मिस केले तर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, मार्केटमध्ये तुमचा ज्या ठिकाणी वीस वर्षाच्या गुंतवणुकीमध्ये एक कोटी वीस लाखाचा कार्पस तयार होणार होता, हा कार्पस डायरेक्ट साठ ते पासष्ट लाखावरती येत. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुम्ही तुमच्या कॅपिटलचं पन्नास टक्के या ठिकाणी लॉस करत आहात. म्हणजे जिथं तुम्हाला एक कोटी मिळणार होतं त्या ठिकाणी तुमच्या एका चुकीमुळं, तुम्हाला प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं तुमचा पन्नास लाखाचा लॉस होतो. आणि हा जो पन्नास लाखाचा लॉस होतोय ना, हा कुणाचा होतोय माहिती आहे का? मेजॉरिटी पाठीमागचा जो डेटा आला होता ना, यामधला ninety eight percentage S I P ज्या डिसकंटिन्यू झाल्या ह्या डायरेक्ट मोडच्या एस I P आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्या इन्व्हेस्टरला ऍडवायझर नसेल आणि त्यानं जर एस I P सुरू केली असेल तर असे इन्व्हेस्टर स्वतःच्या पायावरती खूप मोठा दगड मारून घेतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो अशा ज्या अपॉर्च्युनिटी मार्केटमध्ये येतात ह्या अपॉर्च्युनिटी तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मिस करायला नको आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी मार्केटमध्ये जी सध्या रॅली सुरू आहे त्याला सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटेजची रॅली असं म्हटलं जातं, कारण हा ही जी रॅली आली आहे ही तीव्र स्वरूपाची रॅली असलेली तुम्हाला दिसून येते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, अशा मार्केटमध्ये ज्या वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी येतात या अपॉर्च्युनिटी तुम्ही कधीही मिस करू नका. या जर अपॉर्च्युनिटी मिस केल्या तर तुम्हाला खूप मोठा आर्थिक फटका जो आहे तो भविष्यामध्ये बसू शकतो. मित्रांनो तुम्हाला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, हेल्थ इन्शुरन्स करायचं असेल किंवा टर्म इन्शुरन्स जर तुम्ही शोधत असाल किंवा तुम्हाला प्रॉपर एक इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट हवा असेल तर यासाठी माझा जो व्हॉट्सअपचा नंबर दिला यावरती कधीही मेसेज करा किंवा डायरेक्ट कॉल केला तरी चालेल, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. मार्केटमधली ही जी तेजी आहे ही मित्रांनो सस्टेनेबल तेजी मे बी पॉसिबल येऊ शकतो. मार्केटमध्ये या ठिकाणी जर बघायचं झालं तर पाठीमागच्या वेळेला काय झालं होतं, एक रेजिस्टन्स जो आहे तो या ठिकाणी बनला होता आणि हा रेजिस्टन्स ब्रेक करून मे बी पॉसिबल मार्केट जातंय का असं वातावरण तयार होतंय. मित्रांनो मार्केटसाठी या ठिकाणी जर बघत असाल तर या ठिकाणी एक पाठीमागचा मेजर स्विंग हाय आहे. हा जर स्विंग हाय मार्केटनं ब्रेक केला तर डेफिनेटली निफ्टी इंडेक्स परत एकदा ऑल टाइम हायकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. ऑलरेडी बँक निफ्टी इंडेक्स ऑल टाइम हायला पोहोचला आहे, already Nifty financial service index all time हायला पोहोचलाय. त्याचबरोबर मार्केटचे हेवीवेट स्टॉक देखील ऑल टाइम हायला येत आहेत. त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंटची अपॉर्च्युनिटी जर मिस करायची नसेल तर आजच युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. धन्यवाद, thank you.